आजचे डोके चालवा आणि सोडवा बुद्धिमत्ता चाचणी प्रश्न या व्हिडिओमध्ये दिलेले आहेत, ते शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि प्रश्नाची उत्तरे कमेंटमध्ये नक्की सांगा. बुद्धिमत्ता चाचणी प्रश्न, डोके चालवा. बघूया. प्रश्न आहे, या व्हिडिओत तुम्हाला महत्त्वपूर्ण प्रश्न देत आहे मापन याच्यावर. तर तीन किलोग्रॅम तीनशे ग्रॅम बरोबर किती ग्रॅम? तीन किलोग्रॅम तीनशे ग्रॅम, तीन किलो तीनशे ग्रॅम म्हणजेच किती ग्रॅम? पर्याय आहेत तीन हजार तीनशे, तीन हजार तीस ग्रॅम, तिसरा पर्याय आहे तीन तीन तेहतीस हजार ग्रॅम, चौथा पर्याय आहे तेहतीस हजार तीस ग्रॅम. तर योग्य उत्तर कमेंट करा. तीन किलोग्रॅम तीनशे ग्रॅम किती ग्रॅम? योग्य उत्तर कमेंटमध्ये सांगा. तर योग्य उत्तर आहे पहिलं तीन हजार तीनशे ग्रॅम. दुसरा प्रश्न आहे पंचवीस किलोग्रॅम बरोबर किती ग्रॅम? पंचवीस किलोग्रॅम बरोबर किती ग्रॅम? तर एका किलोमध्ये किती असतात? तर एका किलोमध्ये एक हजार ग्रॅम असतात. तर पर्याय आहेत एक शून्य पॉईंट शून्य पंचवीस, दोन दोन हजार पाचशे, तीन दोन दोन हजार दोनशे पन्नास, चार आहे पंचवीस हजार. तर योग्य उत्तर कमेंटमध्ये नक्की सांगा. डोके चालवा आणि प्रश्न सोडवा, कमेंट करा. योग्य उत्तर आहे चार, पंचवीस हजार ग्रॅम.